kopargaon तालुक्यातील रांजणगाव देशमुख पंचक्रोशीतील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी असून लवकरच kopargaon तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे महत्त्वाकांक्षी उपबाजार केंद्र सुरू होणार असून सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर रोजी आमदार आशुतोष काळे, संजीवन उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांच्यासह शिवसेनेचे जिल्हाप्रमुख नितीन आवताडे यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत या बाजार समितीचा भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती साहेबराव रोहोम, उपसभापती गोवर्धन परजणे, सचिव नानासाहेब रणशूर यांच्यासह संचालक मंडळातील सर्व सदस्य आणि तालुक्यातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व राजकीय विरोधक एकत्र आल्याचे पाहायला मिळाले. यावेळी आमदार काळे, विवेक कोल्हे, बिपिनदादा कोल्हे यांच्यासह नितीन आवताडे यांनी आपल्या भाषणातून तुफान फटकेबाजी केली. रांजणगाव उपबाजार समितीचे भूमिपूजन झाल्याने लवकरच उपबाजार सुरू होईल आणि शेतकऱ्यांची लांब पल्ल्याची धावपळ थांबणार आहे. रांजणगाव देशमुख येथे सुमारे चार एकर जागेत हा उपबाजार सुरू होत असल्याने परिसरातील शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचणार आहे. रांजणगाव पंचक्रोशीतील शेतकरी तसेच संगमनेर तालुका आणि राहाता तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची या उपबाजारामुळे मोठी सोय होणार असून वेळेची बचत होणार आहे. आपला शेतमाल विकण्यासाठी आता त्यांना कोपरगावपर्यंत लांबचा प्रवास करावा लागणार नाही. स्थानिक पातळीवरच आपला शेतमाल विकता येणार असल्याने दळणवळणाचा खर्च कमी होऊन चांगला भाव मिळण्याची देखील अपेक्षा आहे. या उपबाजारामुळे शेतकऱ्यांची गैरसोय दूर होऊन त्यांना विकासाच्या नव्या वाटा खुल्या होतील अशी अपेक्षा यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली. विकासाच्या मुद्द्यावर एकत्र आलेल्या या नेत्यांमुळे हा सोहळा तालुक्यात चांगलाच चर्चेचा विषय ठरला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बिपिनदादा कोल्हे होते. यावेळी कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात सभापती साहेबराव रोहोम यांनी बाजार समितीच्या वाटचालीची माहिती देत यंदा बाजार समितीला पाच कोटींपेक्षा अधिकचा नफा झाल्याची त्यांनी माहिती दिली आहे.
हे संपूर्ण एकत्र आलो म्हणून आज आपण पाहतोय की आज पाच कोटीचा नफा मार्केट कमीला कमिटीला झालेला आहे. जे समस्या आज आपण पाहतोय की सगळ्यांनी सांगितलं, आता आमदार साहेब सांगितलं की बा मी काय फ्लेक्स काही आता सगळे लावतो म्हणून ते लावतो. हा म्हणतो तुम्ही काही फ्लेक्सही लावू नका, आम्ही लावतो पण फ्लेक्स नाही लावणार. आता पत्र्याचे लावू चांगले पक्के, पण त्यामुळे झालं पाहिजे पक्क. आमचं म्हणणं काय आहे की काम पक्क करा, कारण की सगळ्यांनी जी अपेक्षा काय आहे की आपल्याला काय होतं की आपण सगळ्यांना सगळे असो आपण त्याच्यामध्ये कार्यकर्ता येतो, मला वाटायला वाटतं की मला काहीतरी काम दिलं पाहिजे, त्याच्यामुळे बदनामी आपली होती. माझं म्हणणं आहे की तो कार्यकर्ता असो नाही तर कोणी असो, त्याला सांगितलं पाहिजे बाबा तुला काम हे जो चांगला स्टँडर्ड मनुष्य आहे त्याला काम दिलं पाहिजे.
आज या ठिकाणी चार एकर जागा जिल्हा परिषदच्या मान्यतेने आपल्याला मिळालेली आहे. त्याचं भूमिपूजन आपण केलंय. परंतु माझ्या अगोदर विवेकजी कोल्हे असतील, नितीनराव आवताडे असतील, मी मागणी केली का चार एकरामध्ये इथे होणार नाही, पूर्ण सोळा एकर जी जागा आहे त्याच्यातील जास्तीत जास्त जागा बाजार समितीला जर दिली तर पुढचा भविष्याचा विचार करता ती जागा पुरेशीच राहील आणि सर्व प्रकारच्या सोयीसुविधा या ठिकाणी देता येतील. आणि म्हणून राहिलेली जागा देखील आपण बाजार समितीला देऊ. कारण त्यांचं म्हणणं आहे की सरपंच आपला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरपंच असल्या कारणाने ही मागणी माझ्याकडे झाली आणि सरपंच आणि ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी ही घोषणा मी केलेली आहे की आपण सर्व जागा बाजार समितीला उपलब्ध करू.
ते लावून देऊ का स्पीकर?
आपला उपबाजार धाबोरी मोरवीस हा कार्यक्रम तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पार पाडलेला होता आणि त्या मार्केट कमिटीच्या त्या उपबाजाराच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने ही सभापती आणि सर्व संचालक मंडळ यांना विनंती केली होती की आपण आता तिळवणी हा पूर्व भागातला उपबाजार आहे आणि पश्चिम भागातला उपबाजार आपण त्या दिवशी त्याचं भूमिपूजन करतोय आणि पुढे आपल्या हा जो काही कोळेगावचा वरचा भाग आहे तर त्या ठिकाणी देखील एक बाजार समिती असली पाहिजे. माझ्या अगोदर अनेक लोकांनी, अनेक मान्यवरांनी याची मागणी केली आणि मी देखील मागणी केली आणि याला संचालक मंडळाने किंवा समितीने सकारात्मक त्या ठिकाणी दृष्टिकोन ठेवून ही बाजार समिती या ठिकाणी उभारली. त्याबद्दल संचालक मंडळाचे सभापती, उपसभापती सर्वांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो.
आपल्याप्रमाणे अनेक वर्ष दुष्काळी भाग किंवा संबोधितला जाणारा आपला हा परिसर अनेक वर्षांची मागणी आज या ठिकाणी पूर्णत्वास जात आहे. एका पद्धतीचा स्वप्नपूर्तीचा दिवस हा आपल्यासाठी आहे. अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणून आज हा सुवर्ण अक्षरातून लिहिला गेला पाहिजे असा हा दिवस आहे. कारण की याचा परिणाम आज जरी आपल्याला महत्त्व लक्षात येत नसेल तर येणाऱ्या काही वर्षामध्ये या निर्णयामुळे या परिसरातील आर्थिक आणि बाकीच्या सर्वांगीण विकासासाठी फार मोठा हातभार या मार्केट कमिटीमुळे आज होणार आहे. आणि निश्चितपणाने साहेबरावांनी सांगितलं की अनेक अडथळ्यांची शर्यत पार करत या ठिकाणी या मार्केट कमिटीची मंजुरी आपल्याला मिळालेली आहे. त्याचप्रमाणे
रोजगार असेल, व्यापार असेल, या सगळ्यांना हातभार या मार्केट कमिटीमुळे आज लागणार आहे. उपबाजार समितीसाठी ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले त्यांचे सगळ्यांचे या निमित्ताने मी आभार मानू इच्छितो. त्याचप्रमाणे अनेक संकट खरं तर शेतकरी राजा आज चाललेला आहे. आपण अनेकदा संबोधितांना राजा म्हणतो, परंतु वस्तुस्थिती बघितल्यावर आपल्याला लक्षात येतो की दुसऱ्या कुठल्याही घटकापेक्षा आज शेतकरी सर्वाधिक अडचणीमध्ये त्या ठिकाणी आलेला आहे. अगदी शेतमजुरांसाठी देखील वेगवेगळ्या योजनेतून वेगवेगळ्या लाभार्थ्यांसाठी ज्या योजना आहेत त्याचा त्यांना मोबदला मिळतो, आर्थिक मदत त्या ठिकाणी महिन्याला शासनाकडून येते. परंतु शेतकरी एकमेव असा घटक आहे जो कायमच दुर्लक्षित राहिलेला आहे.
रांजणगावच्या दृष्टीने तसा खूप आनंदाचा दिवस म्हणावा लागेल. अनेक वर्षापासूनची, अनेक दिवसापासूनची या ठिकाणी ही मागणी होती. माझ्या मते नाना भाऊ ज्यावेळेस मार्केट कमिटीचे संचालक होते त्यावेळेस नाना भाऊंनी रांजणगावला उपबाजार समिती असावी अशी मागणी वारंवार त्यावेळेस केलेली होती. परंतु तो दिवस आज या ठिकाणी उजाडला आणि रांजणगावला ही उपबाजार समितीची आज या ठिकाणी शुभारंभ झाला. त्याबद्दल मी प्रथमतः कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालकांचे आभार मानतो आणि रांजणगाव परिसरातील सर्व शेतकऱ्यांना या निमित्ताने शुभेच्छा देतो. अतिशय सुंदर अशी जागा ही कृषी उत्पन्न बाजार समितीला आज या ठिकाणी मिळालेली आहे. ही शासनाची जागा सोळा एकर जागेपैकी चार एकर जागा ही शासनाकडून मिळवून देण्यासाठी विवेक कोल्हे किंवा स्नेहलता ते कोल्हे यांनी जे प्रयत्न केले त्याबद्दल मी आपल्या सगळ्या परिसराच्या वतीने त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. माझ्या मते कृषी उत्पन्न बाजार समितीला आतापर्यंत जे काही पलीकडे पूर्व भागामध्ये एक सुरू केली, त्यानंतर धामोरीला एक सुरू केली आणि ही रांजणगावची त्या दोन्ही जागेपेक्षा ही जागा कमी खर्चाची आहे असं माझं मत.
पोहेगावच्या वरच्या भागाला आपण बाजार समिती द्यावी, तो आज खरा सोन्याचा दिवस आज या ठिकाणी उगवला आहे. रांजणगाव कृषी उत्पन्न बाजार समिती करता आमच्या मुख्य मार्केटमध्ये स्थळ संचालक मंडळाची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आणि रांजणगाव देशमुख उपबाजार मंजूर व्हावा असा यारला ठराव झाला. त्यानंतर तो ठराव डीडीआर कडे गेला, त्यानंतर तो ठराव संचालकाकडे गेला. अनेक त्याला अडथळ्याची शर्यत आमच्या बाळासाहेबाला या ठिकाणी पार करावी लागली, पण ती अडथळ्याची शर्यत शेवटी आज या ठिकाणी झाली. त्याबद्दल खरोखर या गावाचं, या संपूर्ण मार्केट कमिटीच्या संपूर्ण मेंबरांचं मी या ठिकाणी आभार मानतो. मित्रांनो, याला भरपूर अडचणी आल्या. पणन संचालकाकडे शेवटी गाडी आणली तर ताईंनी स्वतः पणन मंत्र्यांना फोन केला आणि ती बाजार समिती या ठिकाणी मंजूर झाली. अनेक विघ्न संतोषी लोकांनी त्याला आडकाठ घालण्याचा प्रयत्न केला. काही लोकांनी पेपरमध्ये टाकलं, त्याला तो उल्लेख करतो बा याचा हे झाला नाही, करार झाला नाही. मित्रांनो, सतरा तारखेला याचा रितसर यांच्या आपल्या कोपरगावच्या रजिस्टर कचेरीमध्ये रजिस्टर या ग्रामसेवकाच्या यांनी आणि सभापती आणि उप आपले सचिवामार्फत त्याचा रितसर करार झालेला आहे आणि सर्व पूर्तता ही केलेली आहे. आणि ही जे चार एकर जमीन आहे, ही चार एकर जमीन बाजार समितीला या ठिकाणी पंचवीस वर्षाच्या कराराने दिली गेलेली आहे.